या रामेश्वर गावामध्ये मी तेव्हा दहावीला शिकत होतो, मॅट्रिक व्हायचं होतं. आणि तेव्हा इथं आपल्या या मळ्यामध्ये काशीरामाने एक छोटी विहीर घेतली पाडायला आणि तिथं यज्ञकुंड सापडला. खूप मोठी राख, विटा, त्याच्यामध्ये मोठे मोठे हाडं असा विषय होता. नंतर हे महादूचा शेत आहे इथं, बैरा रामू, त्याच्या शेतामध्ये त्यांनी. पण एकच गोष्ट सांगतो मला सरांच्या विषयी, जेव्हा मी असं म्हणालो की आपलं भाग्य या भारत देशाचं की संत वृत्तीचा शास्त्रज्ञ हा शब्द मी जाणीवपूर्वक तुमच्यासमोर मांडतोय. स्पिरिच्युअली ओरिएंटेड सायंटिफिक प्रयोगशाळा असा म्हणून जो घुमट झाला, मानवी इतिहासात पहिल्यांदाच घडलं बरं का. पन्नास रुपयाची सायकल सुद्धा नसायची, अख्खं गाव यायचं बघायला. आणि एवढा मोठा घुमट उभं राहणं आणि वर सोन्याची पताका, त्याच्यावर पांडुरंग आणि ज्ञानेश्वरांचं सुंदर चित्र. तुम्हाला विश्वास ठेवा. आणि जेव्हा ही पताका करायला आम्ही ठरलं तर मला म्हणले, कराड साहेब नुसती पितळची किंवा ह्याची करू नका, त्याच्यात गुंजभर तरी सोनं घाला. आणि मला माहिती नाही, पण एका सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये सात किलो सोनं आलं गेलं. काय कारण आहे? त्याला म्हणलं तुझ्याकडे किती सोनं आहे? म्हणलं मला माहित आहे तू मला खरं सांगणार, मी सासरा आहे ना, नाही सांगायची पण माईला सांगशील नक्की. तर तसंच समजतं प्रत्येकाने पाच तोळे आणि अक्काने हातावर असलेले दहा तोळ्याच्या पाटल्या बांगड्या काढून दिल्या माऊलीकडे. फार मोठा इतिहास आहे, पण विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, रामराजे निंबाळकर, कलेक्टर आमचा श्रीनिवास पाटील, देशमुख, नुसतं फोन लावायचा अवकाश, सात सात दहा दहा तोळ्याची बिस्किटं पाठवून दिली. कोणाला दिली हो? मला नाही, माऊलीच्या नावाने. आणि अवघ्या सात आठ दिवसामध्ये त्या एकशे पंचेचाळीस फुटाचा गरुड स्तंभ पूर्ण सुवर्णजडीत झाला. कसं उभं राहतं हे? कुठून येतं? तुमचा प्रामाणिक विषय असेल, निर्मळ अंतःकरण असेल, सत्य संकल्पाचा दाता नारायण, एकच शब्द.
आणि त्या ढिगावर एक गोपाळबुवाचा नावाचा एक दगड असा आणि दोन पादुका आणि खाली एक पिंड. तर मला इथं जेव्हा जनावरांच्या गोठ्यात शाळा असायची नाही का, व्यंकटराव कुलकर्णी माझे गुरुजी होते. गाई म्हशी रानात गेल्या की शेण काढायचं, झाडून काढायचं, फाटक्या कोंडपडाच्या पोत्यावर बसून शाळा भरायची. आणि संध्याकाळी गाई म्हशी रानातून चरून आल्या की त्यांच्या गळ्यातली घंटी असते ना, ती शाळेची बेल, माहीत नव्हतं. आणि चौथीच्या नंतर बाहेर पडताना हेच ते ठिकाण आहे. चिखल असायचा, इथून काटगाव मार्गे, मांजरी मार्गे औसा रोडला जायचं, अठरा किलोमीटर. तर मला अजून आठवतं की मी गोपाळ बुवाला इथं पाया पडायला आलो, वय वर्ष नऊ, कळायचं नाही, पण गोपाळ बुवाच्या त्या मातीच्या ढिगावर तुळशी असायच्या भोवताली सर्व. महाराजांच्या हाताला त्या पायाने सर्व तिथं स्पर्श झाला. तर तिथं मी प्रार्थना करताना असं म्हणत असे की देवा मला सद्बुद्धी दे, पहिलं मागणं. दुसऱ्याबद्दल वाईट विचार येऊ देऊ नको, दुसरं मागणं. आणि तिसरं मागणं, माझा पहिला नंबर येऊ दे, जो तुला नारळ फोडील. पुढे मात्र कसं झालं, नारळ कधी फोडला की नाही मला माहीत नाही. अण्णा नाना मला इथं सोडवायला यायचे, दादा वगैरे, इथून असं चालत जायचं. पण तो सद्बुद्धी दे हा शब्द आता गेल्या आठवड्यापासून माझ्या डोक्यामध्ये सारखा येत होता. सध्या जगाची अवस्था काय आहे, निमित्त काय चाललंय तुम्हाला माहित आहे. संपूर्ण जगभर आता इलेक्ट्रॉनिक सर्व ॲटम बॉम्ब, अमके बॉम्ब, तमके बॉम्ब, केमिकल, मेकॅनिकल अशी शक्ती अशी आहे की जर असं नुसतं टच केलं, करोनाच्या वेळेला सगळे लपून बसलो ना, तर इंग्लंडमध्ये त्याचा एक मुख्य सायंटिस्ट आहे. तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. तेव्हा वेबच्या माध्यमातून मी एका एम I T सारख्या संस्थेचा इंजिनियर असल्यामुळं वेबच्या माध्यमातून आमचं संभाषण झालं एक तास. जगातला मोठा सायंटिस्ट आहे ज्याच्यामुळं वुहानमध्ये, चायनामध्ये जे घडलं आणि जिथून करोना बाहेर आला भूत, आणि जग लपून बसलं, मंदिर, दर्गे सगळं सगळं बंद, दार बंद, किती मेले आणि किती गेले तुम्हाला माहित आहे.
तर त्या माणसाने तेव्हा मला सांगितलं, प्रोफेसर कराड, तुम्हाला माहीत आहे का की त्यांचा शिष्य त्या चायनाच्या लॅबोरेटरीमध्ये कामाला गेला होता आणि तो कारणीभूत आहे याला. हे माझे शब्द नाहीत बरं का, हे मला जे अनुभव आला तो. आणि त्याने मला सांगितलं की याची फक्त वीसच टक्के ताकद बाहेर आली आहे. खरा पैलवान शंभर टक्क्याचा आहे, पण आली बाहेर ती फक्त वीस टक्के. जर तीस चाळीस किंवा पन्नास टक्के शक्ती त्याची बाहेर आली तर ह्या जगाचं काय झालं असतं. असे अनेक निगेटिव्ह विचार करू नये माणसाने, घाबरू नये, भीती नको. पण सध्या जगामध्ये जेवढे देश आहेत, भारतापासून, पाकिस्तानपासून, चायनापासून, रशियापासून, अमेरिकेपासून सगळे देश आणि सगळ्या देशांच्या नेत्यांच्या.